पेझारीत शेकापक्षाचं शक्ती प्रदर्शन, पक्ष सोडून गेलेल्यांचा विचार करत नाही, मेळाव्यातून बंडखोरांना चोख उत्तर, शेकाप नेते जयंत पाटील यांचा दावा. बंडखोरी काही शेका पक्षाला नवीन नाही, पक्षाच्या स्थापनेपासून हे सुरू आहे. पक्ष सोडून गेलेल्यांचा मी विचार करत नाही, मी त्याला महत्त्वही देत नाही. परंतु आजच्या मेळाव्यातून इथल्या जनतेनं आणि कार्यकर्त्यांनी त्यांना चोख उत्तर दिलं असल्याचे शेका पक्षाचे नेते माजी आमदार जयंत पाटील यांनी म्हटलं आहे. शेतकरी कामगार पक्षात अलीकडच्या काळात मोठी फूट पडून प्रमुख नेते भाजपमध्ये गेले. या पार्श्वभूमीवर शेका पक्षाने पेझारीत मेळावा घेऊन शक्ती प्रदर्शन केले. यावेळी माजी आमदार आणि शेका पक्षाचे सरचिटणीस जयंत पाटील बोलत होते.
याकडे आपण कसं बघता?
मी त्याच्यावर चर्चाच करत नाही. त्याचं उत्तर लोकांनी दिलेली आहे, मी त्याला काही महत्त्व देत नाही. बंडखोरी हे पक्षामध्ये स्थापनेपासून सुरू आहे, त्याच्यामध्ये काय फरक नाही. पण मला वाटतं आज माझ्या खारेपाटाने आणि या तालुक्यातल्या आणि जिल्ह्यातल्या सगळ्या कार्यकर्त्यांचा प्रतिसाद दिला, हे त्यांना चोख उत्तर या ठिकाणी आहे असं मला वाटतं.
Bureau report, Sanwad Marathi live, Alibag.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.